नमस्कार, मी संजय मोरे, धुळे विभाग News QRTमध्ये सर्वांचे स्वागत करतो. नाशिक प्रदेशाचा प्रादेशिक मेळावा दिनांक 8 डिसेंबर 2024 रोजी मोठ्या उत्साहात साजरा झाला. यावेळी केंद्रीय कार्यकारिणीतील जनरल सेक्रेटरी श्री हनुमंतरावजी ताटे, केंद्रीय अध्यक्ष श्री संदीप शिंदे, राज्य महिला संघटक शिलाताई नायकवडे, राज्य उपाध्यक्ष DI Rajput यासह प्रदेशातील सर्व विभागातील विभागीय अध्यक्ष व विभागीय सेक्रेटरी उपस्थित होते. या मेळाव्यासाठी नाशिक प्रदेशातील सर्व आगारातील आगार पदाधिकारी, सभासद मोठ्या संख्येने प्रादेशिक मेळाव्यासाठी उपस्थित होते. नाशिक प्रदेशाचा प्रादेशिक मेळावा हाऊसफुल गर्दीचा ठरला. प्रदेशातील सर्व विभागातील सर्व आगार प्रतिनिधी व सभासद यांनी आपला उत्साह या मेळाव्यादरम्यान दाखवला. सभासद पदाधिकाऱ्यांनी घोषणाबाजी करीत संपूर्ण सभागृह दणाणून सोडले. नाशिक प्रदेशाच्या प्रादेशिक मेळाव्याबाबत जाणून घेऊया महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचे जनरल सेक्रेटरी श्री हनुमंतरावजी ताटे यांच्याकडून.
आज नाशिक प्रदेशाचा एसटी कामगार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचा मेळावा संपन्न झाला. या मेळाव्याला बहुसंख्य पदाधिकारी या मेळाव्याला उपस्थित होते. या मेळाव्यातून एसटी कामगारांच्या उर्वरित राहिलेल्या आर्थिक प्रश्नांची सोडवणूक करण्याच्या कामी, ज्यामध्ये महागाई भत्ता असेल, ज्यामध्ये कराची थकबाकी असेल, इतर आर्थिक मुद्दे आहेत, त्याची सोडवणूक न झाल्यास राज्यव्यापी आंदोलन करण्याचाही निर्णय झाला. त्याचप्रमाणे संघटनेचं वार्षिक अधिवेशन लवकरच घेण्यात येईल असंही घेण्यात आलं. त्याचप्रमाणे डेपोचे निर्णय जे प्रश्न आहेत की जेणेकरून कर्मचाऱ्यांना काम करताना जो त्रास होत आहे, D&D प्रोसिजरमधला अयोग्य दृष्टिकोनातून अवाजवी शिक्षा केली जाते आहे, विश्रांतीगृह आहेत, गाड्यांच्या संदर्भातली प्रक्रिया आहे, या सर्व प्रश्नावर आंदोलन करण्याचा निर्णय एकमताने घेण्यात आला.
प्रादेशिक मेळाव्यातील तरुणाईचा जल्लोष जाणून घेऊया महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचे केंद्रीय अध्यक्ष श्री संदीप शिंदे यांच्याकडून.
आज नाशिक येथे नाशिक प्रदेशाचा महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचा मेळावा प्रचंड जल्लोषामध्ये साजरा करण्यात आला. या मेळाव्यामध्ये संघटना आपल्या द्वारी अंतर्गत संघटनेचं केंद्रीय नेतृत्व कर्मचाऱ्यांपर्यंत पोहोचून त्यांच्या अडचणींचं निराकरण, त्यांच्या अडचणीचं ज्या काही अडचणी आहेत त्याचं कलेक्शन आणि त्याची सोडवणूक असा कार्यक्रम संघटनेने हाती घेतलेला आहे. आत्ताच ताटे साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे आर्थिक विषयाची सोडवणूक, त्यासाठी भविष्यात होणारं आंदोलन याचा ठराव घेत असतानाच दैनंदिन कामकाजामध्ये गाड्यांची अवस्था असेल, रेस्टरूमची अवस्था असेल, अधिकारी वर्गाकडून कर्मचाऱ्यांना होणारा त्रास असेल किंवा महिला भगिनींच्या अडचणी असतील, या सगळ्या बाबींवरती विस्तृत अशी चर्चा करण्यात आली. यामध्ये प्रश्नांचं संकलन करण्यात आलं. अनेक कर्मचाऱ्यांनी आपल्या व्यथा या ठिकाणी संघटनेच्या समोर मांडत असताना संघटनेनं एक नव्या पद्धतीनं कर्मचाऱ्यांच्या अडीअडचणींना मात देत असतानाच आपल्या आर्थिक विषयावरती एक ठोस असा कार्यक्रम हाती घेतलेला आहे आणि या कार्यक्रमासाठी नाशिक प्रदेशातील बहुसंख्य आगारातील कर्मचाऱ्यांनी उपस्थिती दर्शवली, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
या प्रादेशिक मेळाव्याची संकल्पना प्रत्यक्षात उतरवणाऱ्या सौ शिलाताई नायकवडे यांच्याकडून प्रादेशिक मेळाव्याबाबत जाणून घेऊया.
आज जो नाशिक प्रदेशाचा प्रादेशिक मेळावा झालेला आहे तो खऱ्या अर्थाने यशस्वी झाला आहे असं मला इथं आवर्जून सांगावंसं वाटेल. ज्या उद्देशाने आम्ही हे मेळावे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घेत आहोत, पुढचा एक महिना 6 प्रदेशामध्ये 6 मेळावे होणार आहेत आणि त्या मेळाव्याच्या ह्याच्यातून आम्ही कामगारांमध्ये एक प्रकारची जाणीव जागृती किंवा त्यांच्या हक्काच्या बाजूमध्ये एक जो लढा उभा करण्याचा जो उपक्रम आम्ही हाती घेतला आहे तो स्तुतनीय आहे. आणि आजच्या या मेळाव्यामध्ये प्रत्येक संघटनेमध्ये म्हणजे महिलांचा आणि युवकांचा सहभाग असेल तर ते संघटन अधिक सक्षम आणि मजबूत असतं. तर त्या दृष्टीने आजच्या मेळाव्यामध्ये आम्ही युवकांना आणि महिलांना पण आवाहन केलं होतं. ज्या पद्धतीने निर्भया आणि QRT member इथे आलेल्या होते आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये संघटनेचा प्रचार प्रसार आणि संघटना राबवत असलेले उपक्रम अगदी तळागाळात काम करणारा माझा जो कामगार आहे त्यांच्यापर्यंत जाणं अतिशय गरजेचं आहे. त्या अनुषंगाने आज आम्ही त्यांच्याशी खूप चांगल्या पद्धतीने वार्तालाप केलेला आहे. खूप चांगला संवाद ह्या माध्यमातून घडलेला आहे आणि हे सगळे कार्यक्रम करताना सम्यकने जी आम्हाला मदत केलेली आहे किंवा त्यांच्या अनुषंगाने आम्ही हे जे कार्यक्रम घेत आहोत त्याबद्दल सम्यकचे मी आभारी आहे. आणि सम्यकचा जो संदेश होता की कामाच्या ठिकाणी स्त्री पुरुष समानता असली पाहिजे आणि स्त्रियांना नेतृत्व शक्तीमध्ये समोर आणलं पाहिजे, त्यांना त्यांच्या आरोग्याच्याच प्रश्नच नाहीत पण इतर प्रश्नाच्या संदर्भात पण संघटनेने विशेष लक्ष दिलं पाहिजे, ते या माध्यमातून पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. धन्यवाद.
ऐतिहासिक अशा झालेल्या प्रादेशिक मेळाव्याचे सूत्रसंचालन श्री योगेश लिंगायत, श्री संदीप कोयटे, श्री स्वप्नील गडकरी यांनी केले, तर आभार श्री मंगेश ठाकूर यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्री भूषण पाराशरे, श्री गणेश बोडके, श्री रमेश दोबाडे, श्री प्रीतम परदेशी, अभिजित हमन, राकेश भंडारी, संजय मोरे, सौ मनीषा खैरनार, निशा कहांडळ, मीनाक्षी कापडणीस यासह अनेक पदाधिकारी व सभासद यांनी विशेष परिश्रम घेतले. याबरोबरच हे आजचे बातमीपत्र इथेच संपत आहे. पुन्हा भेटूया महामंडळातील नवीन घडामोडी आणि नवीन बातम्यांसह QRT या कामगारांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या न्यूज चॅनलवर. महामंडळातील घडामोडी व कामगार संघटनेमार्फत कामगार हितासाठी चाललेल्या घडामोडी जाणून घेण्यासाठी News Qrt हे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करण्यास विसरू नका. धन्यवाद.
महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचा, महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचा.
हम सब, हम सब हम सब हर जोर जुल्म की टक्कर में,
एक है, संघर्ष हमारा नारा है,
हर जोर जुल्म की टक्कर में.
संघर्ष हमारा नारा है.